नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी सामाजिक कार्यकर्ते सुनील जावळे यांचा सामाजिक उपक्रमात वाढदिवस साजरा. भीमशक्ती सामाजिक संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमात साजरा करण्यात आला. भीमशक्ती सामाजिक संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते सुनील जावळे यांचा वाढदिवसानिमित्त लाल नगर परिसरात त्यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर इचलकरंजी परिसरातील महिला व नागरिकाकरिता भव्य आरोग्य शिबिरचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर गरजू व निराधार वृद्ध महिलांना साडी वाटप करण्यात आले. त्याचबरोबर असंख्य कार्यकर्ते व भागातील नागरिक महिलांच्या उपस्थितीत केक कापून, त्याचबरोबर भव्य दिव्य फटाक्यांची आतिषबाजी करून वाढदिवस साजरा करण्यात आला. सुनील जावळे यांनी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, राज्यसभेचे खासदार, माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हांडोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक राजकीय प्रतिनिधित्व केले आहे. त्यांनी वेळोवेळी अनेक मोर्चे, आंदोलने करून समाजाला न्याय मिळवून देण्याचे कार्य केले आहे. यांनी समाजातील उपेक्षित, गरजू आणि वंचित घटकांसाठी मदतीचा हात पुढे केला आहे. सामाजिक एकता आणि न्यायासाठी कार्यरत राहणं त्यांचे समाजात मोठे योगदान आहे. सुनील जावळे यांच्या वाढदिवसानिमित्त भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, राज्यसभेचे खासदार, माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हांडोरे यांनी दूरध्वनीवरून संपर्क साधत वाढदिवसाच्या व भावी कार्याच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर इचलकरंजी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष रविसाहेब रजपुते, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे, आरपीआय महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रदीप कांबळे, माजी नगरसेवक अब्राहिम आवळे, उदय धातुंडे, प्रकाश बरगले, जावेद कुन्नूर, अशोक लाखे, मुन्ना खलिफा, युवराज शिंगाडे, श्याम लाखे, बाबासाहेब लाखे यांनी भेटून वाढदिवसाच्या व भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इचलकरंजी शहर युवक अध्यक्ष राहुल चावळे, कोल्हापूर जिल्हा महिला उपाध्यक्षा लक्ष्मी गारवे, इचलकरंजी शहर अध्यक्ष महिला जयश्री गांगडे, केशव लाखे, जयवंत वडूर, दीपक गारवे, कुणाल जावळे, लक्ष्मण देशिंगे, शशिकांत लाखे, मारुती जावळे, करण जावळे आदी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतला. याप्रसंगी भागातील महिला नागरिक व भीमशक्ती सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. सुनील जावळे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक स्तरावरून सामाजिक संस्था, विविध राजकीय मित्र व हितचिंतक यांच्याकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.